आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये आणि या ठिकाणी सध्या हे जी जागा दिसत आहे तो आहे नागपूर तुळजापूर रोड आणि या नागपूर तुळजापूर रोड रहीमनगरच्या बाजूला पूर्वेकडच्या साईडला ही नाली चोकअप झालेली आहे आणि या नालीमध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या, प्लॅस्टिकच्या बाटल्या तसेच केर कचरा आणि गावातील जमा झालेला सुद्धा नालीतील केर कचरा ह्या ठिकाणी आणून टाकला जातो आणि त्यामुळे हा वेळेवर न उचलल्यामुळे पूर्ण कचरा हा नालीमध्ये पसरलेला आहे आणि त्यामुळे नाग चौकापासून ते पूर्ण खाली कलापर्यंत पूर्ण नाली चोकअप झालेली आहे आणि त्यामुळे रस्त्यावर पाणी येत आहे. पहा, ह्या ठिकाणी इलेक्ट्रिकचा DP आहे आणि या DPच्या बाजूला पूर्ण नाली चोकअप झालेली तुम्हाला दिसेल आणि यामुळे ह्या नालीतील पूर्ण पाणी रोडवर येत आहे. आत्ताच आमच्या प्रतिनिधीने मुख्याधिकारी नगर परिषद उमरखेड यांना फोन लावून ह्या परिस्थितीची जाणीव करून दिली आणि थोड्याच वेळामध्ये ह्या ठिकाणी JCB मशीनने या नालीतील गाळ काढला जाईल असे त्याने आश्वासन सध्या अग्निबाणशी बोलताना दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी शहरातील केर कचरा आणून टाकल्यामुळे हा केर कचरा वेळेवर न उचलल्यामुळे हा कचरा सरळ नालीमध्ये पसरतो आणि नाल्या चोकअप होतात, हे त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. आणि असा कचरा शहरातून गोळा करून आणून या ठिकाणी टाकल्यानंतर तो वेळेच्या आत उचलून न्यावा अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, Umarkhed.